Hello everyone, welcome to back my YouTube channel. मी लक्ष्मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या आणखीन एका छोट्याशा व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत पिको -फाॅल मशीनला सुई कशी बसवायची. इथं तुम्ही पाहू शकता, ऑलरेडी माझ्या मशीनला सुई अटॅच आहे. आता तीच मी तुम्हाला काढून कसं बसवायची दुसरी सुई, ज्यावेळेस मोडते किंवा चेंज करायची असते ती कशी करायची ते तुम्हाला सांगणार आहे. छोटासा स्क्रूड्रायव्हर घ्यायचा आहे आणि तुम्हाला ती जे दोन स्क्रू आहेत ते काढून घ्यायचे आहेत. आणि इथं तुम्ही पाहू शकता, पिको -फाॅल मशीनची जी सुई आहे ती सर्कल असते, म्हणजे सर्कलमध्ये असते आणि शिलाई मशीनची चपटी असते. ठीक आहे, हा फरक असतो दोन्ही मशीनीमध्ये. सिस्टीममध्ये पण फरक आहे आणि सुईमध्ये सुद्धा आहे. आता इथं तुम्ही पाहू शकता, या सुईचा टोक आपल्याला समोरच्या बाजूला ठेवायचा आहे. ऑलरेडी मी व्हिडिओ बनवलेला आहे की पिको -फाॅल मशीनची जी सेटिंग असते यावरती, जर तुम्ही पाहिला नसेल तर जाऊन पाहू शकता. आणि या सुईचा टोक समोरच्या रीतीने घ्यायचा आहे आणि तुम्हाला सुई वरती दाबून धरायची आहे, अगदी लूजमध्ये ठेवायची नाही आणि स्क्रू आवळून घ्यायचे आहेत. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा आणि एक लाईक करायला विसरू नका.